मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, गणेशजीच्या 1000 नावांवर बऱ्याच काही कमेंट्स आल्या, धन्यवाद, thanks. असाच माझा आत्मविश्वास वाढवण्यासाठी. आणि बाकी व्हिडिओंवर पण कमेंट्स येतात, पण ज्या माझे व्ह्युअर्स आहेत 2-3 वर्षापासून ज्यांच्या वारंवार कमेंट्स येतात त्यांच्या येतात. सर्वांनी कमेंट्स करा आणि माझा आत्मविश्वास वाढवा. बाकी जण तर करतातच, पण जे करत नाही त्यांनी कमेंट्स करा आणि व्हिडिओला वरती पोचवा. आपला व्हिडिओ, आपले चॅनल सर्वात वरती राहायला पाहिजे. यूट्यूबरने आपल्याला सर्वात वरती ठेवायला पाहिजे, कारण आपण या चॅनलवर 18 पुराणं अपलोड करणार आहोत. आता आपलं हे 9वं पुराण चालू आहे, पुढचे 10वे पुराण येईल. तर 10वे पुराण कोणते हवे आहे ते तुम्ही कमेंट्स नक्की करावी. अजून आपलं हे नर्मदा पुराण अर्ध बाकी आहे आणि म्हणजे आतापर्यंत आपण 20,000 करोड तीर्थांच्या गोष्टी महात्म्य ऐकून घेतले असतील. आता 60,000 करोड तीर्थांचे महिमांचे वर्णन आहे, तर 40,000 बाकी असतील. 40,000 तीर्थांचे वर्णन ऐकून आपल्या सर्व पापांचा नाश करून घ्यावा आणि पुण्याचा साठा अधिकच्या अधिक कमवून घ्यावा. तर आज या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत पिंगलेश्वर तीर्थाचे महात्म्य. जो कोणी पिंगलेश्वर तीर्थाचे महात्म्याचे वर्णन ऐकेल त्याला पिंगलेश्वर तीर्थाची यात्रा केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होईल आणि पिंगलेश्वरमध्ये नदीमध्ये तीर्थामध्ये स्नान केल्याच्या पुण्यफळाची प्राप्ती होईल, आपल्या पितरांना मोक्षाची प्राप्ती होईल. श्री गणेशाय नमो नमः. हर हर नर्मदे, हर हर नर्मदे, हर हर नर्मदे. श्री गणेशाय नमो नमः. मुनिश्रेष्ठ मार्कंडे म्हणाले, महाराज, त्यानंतर श्री नर्मदाच्या उत्तर तटावर संगमाजवळ स्थित उत्तम पिंगलावर्त तीर्थात जावे. राजेंद्र, पिंगलेश्वर महादेव अग्निदेवद्वारा स्थापित आहे. राजा युधिष्ठिराने सांगितलं, हे पूज्य, अग्निदेवाने श्री पिंगलेश्वराची स्थापना कशी केली? माझ्यावर कृपा करून हे कथन करावे. हे मुनिश्रेष्ठ, श्री मार्कंड म्हणाले, राजा, सुखस्वरूप पार्वतीसह भयंकर क्रीडा करण्यात उत्सुक चित्त श्री शंकराने निजवीर्य सामर्थ्याने कामरूप अग्निदेवाला तृप्त केले. अपरिमित तेजस्वी श्री रुद्रदेवाने अग्निदेवाच्या मुखात स्वतःचे तेज टाकले. त्या तेजाने जळत अग्निदेवाने तीर्थयात्रेची इच्छा केली. ते समुद्र व नद्यामध्ये क्रमशः भ्रमण व श्री नर्मदाच्या तटावर पोचल्यावर अग्निदेवाने परमभक्तीने तीव्र तपोमय ध्यान केले आणि मग त्यानंतर अग्निदेवाने वायूचे सेवन करून शतवर्षापेक्षा अधिक काळ ध्यान केले. तेव्हा वरदायी भगवान श्री शिवशंकर अग्निदेवाच्या तपस्याने संतुष्ट झाले. तेथे जवळ जाऊन श्री शिवशंकर म्हणाले, अग्निदेव, तुझ्या मनात जे असेल ते मला सांग. अग्निदेवाने व्यक्त केले की हे सर्व लोकस्वामी उग्रमूर्तिधारी श्री शिवशंभू, आपणास माझा पुन्हा पुन्हा नमस्कार असो. श्री महेश्वर, मी आपल्या वीर्याच्या तेजाने दग्ध झाल्यामुळे कुष्ठी झालो आहो. माझ्यावर कृपा करा, माझा रोग नष्ट करा. तेव्हा श्री शंकर म्हणाले, देवांना हविष्य देणारे अग्निदेव, तू माझ्या कृपेने त्वरित रोगरहित होशील. या तीर्थात स्नान करून तू स्वतःचे पूर्वरूप प्राप्त करशील, असा वर देऊन श्री शंकर अंतर्धान पावले. त्यानंतर अग्निदेवाने त्वरित श्री नर्मदाच्या जलात स्नान केले. तेव्हा ते रोगरहित होऊन दिव्य स्वरूप प्राप्त झाले. त्या अग्निदेवाने तेथे श्री पिंगलेश्वर महादेवाची स्थापना केली. श्री पिंगलेश्वर नावाने त्यांची पूजा केली व आनंदाने स्तोत्राद्वारे श्री शंकराची वंदना केली. त्यानंतर ते देवस्थानी निघून गेले. जो क्रोधावर ताबा मिळवून व्रत उपास करतो त्याला अतिरात्र यज्ञाचे फल प्राप्ती होते आणि अंतसमयी तो रुद्रभावास प्राप्त होतो. जो मनुष्य सत्पात्री ब्राह्मणाला यथाशक्ती अलंकारांनी अलंकृत वासरासहित कपिला गोदान करतो तो मनुष्य निसंशय उत्तम गतीला प्राप्त होतो. असा स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पिंगलेश्वर महात्म्याचे वर्णन होते. ऋणत्रय मोचन तीर्थाचे महात्म्याचे वर्णन. मुनिश्रेष्ठ मार्कंड म्हणाले, राजा, त्यानंतर ब्रह्मवंश उत्पन्न मुनीद्वारा स्थापित परमसुंदर तीर्थात जावे. ते ऋणमोचन नावाचे श्री नर्मदाच्या तटावर स्थित आहे. मनुष्य 6 महिन्यापर्यंत भक्तीने पितृदेवांना तर्पण करत पितृगण आणि मनुष्यद्वारा केलेल्या ऋणांना श्री नर्मदा जलात स्नान करून तत्क्षणी मुक्त होतो. तेथे फलस्वरूपात प्रत्यक्ष पाप दृष्टिगोचर होते. त्या तीर्थात जो जितेंद्रिय व एकाग्र चित्त होऊन स्नान करून दान देतो व भगवान श्री शंकराचे पूजन करतो तो देव, पितृ, ऋषी या 3 ऋणातून मुक्त होऊन स्वर्गात देवता समान प्रकाशित होतो. असा स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील ऋणत्रय मोचन तीर्थाचे वर्णन होते. तर मी ते तुम्हाला ऐकवले. कपिलेश्वर तीर्थाचे महात्म्याचे वर्णन. श्री मार्कंड म्हणाले, राजा, त्यांच्याजवळ महात्मा कपिलद्वारा स्थापित सर्व पापनाशक कपिला तीर्थात जावे. राजा, शुक्ल पक्षातील अष्टमी व चतुर्थीला जो क्रोधावर ताबा मिळवून कपिला गायीच्या दुधाने व तुपाने श्री कपिलेश्वर महादेवाला स्नान घालतो, सुगंधित चंदनाने लेपन करतो, सुगंधित श्वेत पुष्पांनी श्री शंकराचे पूजन करतात, ते यमलोकात जात नाही. त्यांना अस्पत्र वन, तलवारीसारखे पाते असलेल्या वृक्षांचे वन, तसेच यमराजाची ज्वाळायुक्त भट्टी पाहावी लागत नाही. श्री नर्मदा जलात स्नान करून योग्य ब्राह्मणाला भोजन द्यावे. गाय, वस्त्र, तीळ, छत्री, शय्यासनाच्या दानाने मनुष्य धर्मशील राजा होतो. तो महातेजस्वी, स्वभावाने साधा, पुत्र जीवित असलेला व प्रिय बोलणारा होतो. हे पांडुपुत्र, त्याचा कोणी शत्रू नसतो व सदा सुखी राहतो. असा स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील कपिलेश्वर तीर्थाचे महात्म्याचे वर्णन होते. पुतकेश्वर तीर्थ.
मुनिश्रेष्ठ मार्कंड म्हणाले, राजेंद्र, त्यानंतर श्री नर्मदाच्या दक्षिण तटावर सर्व पापविनाशक उत्तम पुतकेश्वरास जावे. लोकहितार्थ जामवंताने हे स्थापित केलेले पुतकेश्वर नावाचे ज्योतिर्लिंग आहे. त्यांच्या वक्षस्थलातून मणी काढल्यामुळे त्याला मोठी जखम झाली. ते त्या तीर्थात तप करून घावरहित झाले. त्याने तेथे उत्तम पितुकेश्वर नामक तीर्थाची स्थापना केली. हे भरतश्रेष्ठ, जो मनुष्य तेथे भक्तिपूर्वक स्नान करून परमेश्वराचे पूजन करतो तो समस्त मनोरथ प्राप्त करून घेतो. कृष्ण पक्षातील अष्टमी व चतुर्दशीला जे सर्व काळ श्री शंकराचे पूजन करतो तो यमलोकात जात नाही. असा स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पुतकेश्वर महादेवाचे ज्योतिर्लिंगांचे वर्णन होते. जलाशायी तीर्थ. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंड म्हणाले, पृथ्वीवर श्री नर्मदाच्या उत्तर तटावर जलाशयी नावाचे प्रसिद्ध उत्तम वैष्णव तीर्थ आहे. तेथे जनार्दन दानवांचा वध करून निद्रित झाले. देवादिदेव श्री विष्णूने तेथे चक्राचे प्रक्षालन केले. श्री नर्मदा जलात धुतल्यामुळे चक्र पापरहित झाले. राजा युधिष्ठिराने विनवले, मुनिगणांनी वंदित चक्रतीर्थाचा महिमा सांगा, जो विष्णूच्या अनुपम प्रभावाने युक्त श्री नर्मदाच्या फलस्वरूप आहे. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंड म्हणाले, वा छान. हे बुद्धिमान युधिष्ठिर, तुम्ही विरक्त आहात. हे गुप्त महिमावाले तीर्थ चक्रधारी श्री विष्णूद्वारा स्वयं रचित आहे. मी तुम्हाला याची पापनाशक कथा सांगतो, ऐका. पूर्वी तालमेघ नावाचा एक दैत्य होता. हे राजा, त्याने सर्व देवांना जिंकले. देवगण राज्यरहित झाले. तो स्वतः यज्ञभोगांना भोगू लागला व मीच श्री विष्णू आहे असे सांगत होता. कुबेराचे धन त्याने हिरावून घेतले. इंद्रदेवाच्या ऐरावतात त्याला वश झाला नाही. तो पापी इंद्राणीची अपेक्षा करत होता. सूर्याचे अश्व त्याने घेतले. यो युधिष्ठिर, सूर्य, रुद्र, इंद्र, यम, स्कंद, वरुण, अग्नी, वायू, कुबेर, बृहस्पती आदी सर्व देव ब्रह्मलोकात श्री ब्रह्मजवळ पोहोचले. तेथे श्री ब्रह्मदेवाला पाहून बृहस्पती आदी देवाने श्री त्रिगुणाचे विभाजन करून भेदभावाची प्राप्ती श्री ब्रह्मदेवाची विविध स्तोत्रांनी स्तुती केली. हे राजा, निस्तेज उत्साहरहित देवांना पाहून प्रसन्नमुख श्री ब्रह्मदेव वंदले, हे देवगण, तुमचे स्वागत असो. तुमचे पूर्वीचे तेज का नष्ट झाले आहे? हिमक्लेश प्रभावित ज्योतीप्रमाणे तुमचे चेहरे झाले आहेत. वृत्रासुराला ठार केलेले इंद्रदेवाचे व्रज तेजहीन बोथट झाल्यामुळे शोभून दिसत नाही. शत्रूला भयभीत करणारे वरुणदेवाच्या हातातील पाश मंत्राने शक्ती नष्ट झालेल्या सापाप्रमाणे दुबळे झाले आहे. कुबेराने मन प्रभावाचे शल्य सूचित करीत आहे. अवरोधित वायू फांद्या छाटलेल्या वृक्षाप्रमाणे दिसत आहे. तेज नष्ट झाल्यामुळे दंडाने भूमी खोदणारे सत्यवान पराक्रमी यमराजसुद्धा विझलेल्या लाकडांचे लघुत्व प्रकट करत आहे. सूर्यदेव तेज नष्ट झाल्यामुळे शीतल झाल्यासारखे आहे. चित्रात दर्शवल्याप्रमाणे ते दृश्यरूप झाले आहे. पुत्र, तुम्ही इथे कसे आलात? तुमची काय इच्छा आहे? तुम्हा सर्वांचे इथे येण्यामागे काय कारण आहे ते निसंकोचपणे मला सांगा. संपूर्ण सृष्टी माझ्या अधीन आहे व तिचे रक्षण तुमच्या अधीन आहे. त्यानंतर इंद्रदेवाने मंद वायूने कंपित कमळांनी पूर्ण तलावासमान शोभित सहस्रनेत्रांनी इशारा करून बृहस्पतीला पाठवले. तेव्हा ते देवगुरु बृहस्पती हात जोडून इंद्रदेवाच्या 1000 नेत्रापेक्षा अधिक शक्तिशाली द्विनेत्री कमळावर विराजमान श्री ब्रह्मदेवाला म्हणाले, हे पूज्य, आपल्या वंशात उत्पन्न महाबलशाली तालमेघ दैत्य धूम्रकेतूप्रमाणे उद्बंद देवांना त्रास देत आहे. त्या दानवामुळे सर्व देवगण दुःखित झाले आहेत. दैत्यांच्या स्वामी महाबलवान तालमेघ आम्हा सर्वांना उपद्रव देत आहे. त्यामुळे आम्ही आपणास शरण आलो आहोत. श्री ब्रह्मदेव आपणास आम्हा सर्वांचे कृपया रक्षक बनावे. तेव्हा प्रसन्न होऊन प्रजापती श्री ब्रह्मदेव त्यांच्याशी बोलले. श्री ब्रह्मदेव त्यांना म्हणाले, देवगण, तुमच्यापैकी कोणतीही त्या तालमेघासमान वीर नाही. भगवान श्री विष्णू व्यतिरिक्त अन्य कोणीही नाही त्या दानवाला पराभूत करू शकत नाही. राजा, त्यानंतर श्री ब्रह्मदेव आदी सर्व देव त्या तालमेघ शत्रूमुळे पीडित होऊन क्षीरसागराकडे निघाले. भगवान श्री विष्णूच्या दर्शनाच्या इच्छेने देव त्वरित तेथून निघून गेले. ते क्षीरसागरात पोचल्यावर जलशायी श्री विष्णूची स्तुती करू लागले. देव म्हणाले, हे देवपूजित, आपण जगाचे आदी कारण असून अनादी आहात. आपण जगाचा अंत करणारे असून अंतरहित आहात. आपण जगरूपी मूर्ती असूनही विनामूर्ती आहात. आपला जय जयकार असो. क्षीरसागरात शयन करणारे आपला जय असो. सदा लक्ष्मी समीप असणारे आपला जय असो. दानव विनाशक आपला जय असो. देवकीनंदन आपला जय असो. हाती शंखचक्र गदाधारी असलेल्या आपला जय असो. आपण सर्वोत्कृष्ट हा चक्रधारी परमवीर आपला जय असो. अशा प्रकारे स्तुती ऐकून जलशायी श्री विष्णू जागे झाले व ते मेघ समान गंभीर आवाजात मधुर शब्दात म्हणाले, हे प्रजापती श्री ब्रह्मदेव, तुम्ही सारे समर्थ असताना मला का जागे केले आहे? ब्रह्मदेव म्हणाले, दुष्टांचे मर्दन करणारे कृष्ण, तालमेघाच्या भयामुळे आम्ही सर्व आपल्या भवनात उपस्थित झालो आहोत. स्वजनांना प्राप्त होणारे जनार्दन, पापी दानव तालमेघ अन्य कोणाकडून वध्य योग्य नाही. आपण त्या दुष्टांचा संहार करावा. आपल्याद्वारे त्याला मृत्यू प्राप्त होईल, अन्यथा नाही. श्रीकृष्णाने आश्वासन दिले, देववृद्ध, तुम्ही सर्व स्वस्थानी जा. निज प्रजेकडे लक्ष द्या. मी त्या महाबली दुष्टात्मा तालमेघाचा वध करेन. देवगण, तो दानव कुठे राहतो ते तुम्ही मला सांगा. देवगण म्हणाला, तो दानवराज 24,000 कन्यासह हिमालयातील गुहेत राहतो. हे कृष्ण, त्याच्या घोड्यांची व रथांची संख्या अगणित आहे. भगवान तेथे असंख्य गुणवाले अनेक प्रकारचे नट आहेत. त्यांचे हत्ती पर्वताकार व घोडे हत्ती समान आहेत. देवांना भय देणारा तो महाबली तेथेच राहतो. अत्यंत व्याकुळ देवगणांचे वचन ऐकून श्री विष्णूने शत्रुसमूहाचा विनाशक गरुडाचे चिंतन केले. गदा शंख चक्रधारी भगवान श्री विष्णू एका हातात चक्र, दुसऱ्या हातात शार्ङ्ग धनुष्य, गदा व हल घेऊन दानवांच्या वधाकरता गरुडावर आरूढ झाले. तिकडे दानव तालमेघाच्या नगरीत भयंकर उत्पात होऊ लागला. विना हल्ला त्याचा ध्वजदंड खाली पडला. कबुतरासह गिधाडाच्या मध्ये कोल्ह्यांनी प्रवेश केला. सर्प व उदराचे तसेच सिंह व हत्तीचे युद्ध सुरू केले. रक्तांनी भरलेल्या नद्या विना मार्ग वाहू लागल्या. चौफेर वृक्षांसह अकाली फुले उमलली. त्यानंतर जगतप्रभू भगवान श्री विष्णू हिमालयावर पोचले. त्यांनी अचानक तालमेघाच्या नगरीजवळ जाऊन पर्जन्य शंख वाजवला. तो तीव्र शंखनाद ऐकून क्रोधांधी महाबलवान दानवराज तालमेघांना आदेश दिला, माझा पराक्रम न जाणता कोण पुरुष मृत्यूच्या अधीन होऊ शकतो? धुंधुमार, तू माझ्या आज्ञेने त्वरित आपल्या सैन्यासह जाऊन त्या वीराला बलपूर्वक बांधून माझ्यासमोर घेऊन ये. धुंधुमाराने सांगितले, देव, यक्ष अथवा किन्नर यापैकी जो कोणी असेल त्याला रथ, हत्ती, घोडे आणि वीर सैन्यासह तेथून जाऊन घेऊन निसंदेह घेऊन या. तेव्हा गरुडारूढ जगत्कारण महाबलशाली श्री विष्णू प्रसन्न झाले. तेथे पोहोचताच धुंधुमाराने त्याच्या सैनिकांना सांगितले, पकडा पकडा. इकडे तिकडे चौफेर धावणाऱ्या त्या सर्व सैनिकांना अग्निरूप गरुडाने अगदी टोळ पतंगाप्रमाणे दग्ध केले. श्रीकृष्णाने बाणाने धुंधुमारावर प्रहार केला. बाण छातीत विद्ध झाल्यावर धुंधुमार रथावर मूर्छित होऊन पडला. तेव्हा व्याकुळ दानवांनी महाहाकार केला. त्यावेळी तालमेघ क्रोधित होऊन रथारूढ होऊन बाहेर पडला. युधिष्ठिर, तेथे त्याने शंखचक्र गदाधारी श्रीकृष्णाला पाहिले. तालमेघांना अहंकार म्हटले. तेव्हा श्रीकृष्ण, ते अन्य दानव होते ज्याचा तुम्ही वध केला. ते अच्युत, ते हिरण्यकश्यपू आदी कोणी वीर पुरुष नव्हते. श्रीकृष्णाला असे सांगून हे पार्थ, दानवाने बाणांचा वर्षाव सुरू केला. श्रीकृष्णाने दानवाने सोडलेल्या बाणांना सहज कापले. सुरासुरांनी अपराजित त्या सेनेला गरुडाने अगदी छिन्नभिन्न केले. दानवाने सोडलेल्या बाणापेक्षा दुप्पट बाण श्रीकृष्णाने सोडले. मग दानवाने श्रीकृष्णाच्या दुप्पट बाण सोडले. तेव्हा श्रीकृष्णाने दानवाच्या बाणांचा 8 पट बाणांनी त्याचे बाण झाकले. दैत्याने क्रोधित होऊन अग्निअस्त्राचा प्रहार केला. तेव्हा श्रीकृष्णाने वारुण शस्त्राचा प्रयोग केल्यामुळे अग्नि शांत झाला. तालमेघाने वायव्य आणि अस्त्राचा प्रहार केला. तेव्हा हे पांडव, नृसिंहाने नारसिंह अस्त्राचा प्रयोग केला. नारसिंह अस्त्र पाहून महाबली तालमेघाने त्वरित रथावरून खाली उतरून ढाल तलवार हाती घेऊन श्रीकृष्णाला आव्हान केले की हे कृष्ण, मी तुला महाभयंकर यम मार्गाला पाठवेन. असे म्हणून युधिष्ठिर दानव श्रीकृष्णाजवळ आला. दैत्य तालमेघाने गदाधारी श्रीकृष्णाला तलवारीने मारले. तेव्हा प्रसन्न चित्ताने त्याने तलवारीचा अग्रभाग पकडून तालमेघाच्या जांघेतच तसेच छातीत मारले. त्यावेळी श्रीकृष्णाने दैत्यावर आणि दैत्याने श्रीकृष्णावर युद्धात अनेक वेळा प्रहार केला. हे भरतवंश राजा, त्यावेळी श्रीकृष्णाने दैत्यावर, दैत्याने श्रीकृष्णावर युद्ध केले आणि मग कृष्णाने क्रोधित होऊन तालमेघाचा संहार करण्यासाठी अमोघ चक्र त्याच्या मस्तकावर मारले, ज्याच्यामुळे त्याचे शिर खाली पडले. तेव्हा पर्वत कापू लागले. समुद्रात क्षोभ निर्माण झाला. हे पार्थ, नद्या मार्ग सोडून वाहू लागल्या. श्री केशवावर देवांनी पुष्पवृष्टी करून स्तुती केली. हे केशव, देवतांना अवज्ञ असलेल्याचा आपण वध केला. तालमेघाच्या मरणानंतर सर्व देव स्वस्थ झाले. श्रीकृष्ण श्री नर्मदाच्या तटावर गेले. अनंत नागावर लक्ष्मीसह श्रीकृष्ण श्री नर्मदाला दुग्धरूप मानून श्री नर्मदाच्या उत्तर तटावर लपले. ज्वाळावून भयंकर चक्र इहलोकात जलशाही समीप श्री नर्मदाच्या जलात पडले. राजकुमार तालमेधाच्या वधामुळे निर्माण झालेले सर्व पाप श्री नर्मदा जलाच्या संबंधाने नष्ट झाले, ते शुद्ध झाले. हे भरतवंश उत्पन्न राजा, चक्राचे संपूर्ण पाप श्री नर्मदा जलामुळे धुतले गेले. हे राजा, तेव्हापासून हे तीर्थ जलाशयी नावाने संबोधले जाते. अन्य काही त्यास चक्रतीर्थ संबोधतात, तर काही जण त्याला काल पाप विनाशक असे सुद्धा म्हणतात. जो कोणी या अध्यायाचे श्रवण पठण करेल त्याचे सर्व पापांचा नाश होईल. आणि भारतवर्षात श्री नर्मदाचे हे तीर्थ अतिशय असे प्रसिद्ध आहे. जो खूप भाग्यवान आहे त्यालाच हे नर्मदा पुराण ऐकायला मिळतं. ज्याच्या पदरी खूप काही जन्माचे पुण्य जमा आहे, सहजासहजी हे पुण्य ज्याच्या पदरी खूप आहे त्यालाच हे नर्मदा शिव महापुराण ऐकायला मिळेल. आता त्या तीर्थाचा प्रभाव तुम्ही ऐका. जसे नागात अनंत देवात जनार्दन श्री विष्णू आहे, जसे महिन्यात मार्गशीर्ष व नद्यांमध्ये श्री नर्मदा नदी, तसेच सर्व तीर्थात सर्वात श्रेष्ठ ही नर्मदा नदी. तसे हे पार्थ, मार्गशीर्ष महिन्यात शुक्ल पक्षातील एकादशीला जो मनुष्य काम क्रोध रहित होऊन भक्तीने तेथे जाऊन श्री विष्णूंचे शुद्ध भावने ठेवून जलशाही तीर्थात स्नान करतो, एक वेळा भोजन किंवा नक्तभक्त रात्री भोजन किंवा रात्री वा दिवसा एका भोजनाचा त्याग करतो, तसेच सत्पात्री ब्राह्मणाला दान वा भोजन आदी देतो, तो पुन्हा यमलोकात जात नाही. हे पांडुपुत्र, जे लोक यमामुळे भयभीत आहेत त्यांनी गोपींनी घेरलेले योगनिद्राचा आश्रय घेतलेले विश्वरूपी सहारधारी भयाचे विनाशक जगन्नाथ शेष पर्यक्षाई श्रीपती परमप्रिय जलाशयी भगवानांचे दर्शन करतात. परमभक्तिभावाने मध, दूध, तूप, जल मिश्रित साखरेने जगतकारण जनार्दनाला स्नान घालतात, विष्णूचा अभिषेक करतात. जे द्वेषरहित होऊन स्नान घालत असलेल्या श्री विष्णूचे दर्शन घेतात ते सुरासुरांनी नमस्कृत उत्तम लोकात जातात, त्यांना विष्णू लोकाची प्राप्ती होते. विष्णू भगवान समीप जो तुपाचा दिवा लावतो अथवा तूप अभावी तेलाचा दिवा लावतो, श्रेष्ठ राजा, ईर्ष्यारहित भावनेने जो देवासमोर रात्री भगवान श्री विष्णूंची जागरण करून रात्री दिवा लावतो आणि भगवानांची विधिपूर्वक कथा या पुराणांचे भक्तिपूर्वक श्रवण पठण करतो, तर हे नृपोत्तम, त्याचे ब्रह्महत्यासारखे आदी पापांचा नाश होतो, निसंशयही नष्ट होते. जे जगद्गुरु जलाशयी भगवानाची परिक्रमा करतात, सप्त दीपावली पृथ्वी पराक्रमा केल्याच्या फलाची प्राप्ती होते. जो कोणी त्या स्नान करतो त्या नदीमध्ये त्याला ब्रह्महत्येचे पातकाचे तर नाशच होते, पण त्याला वैकुंठ लोकाची पण प्राप्ती होते. त्यानंतर प्रकाशमय प्रांतकाळी पवित्र जलाने पितरांचे तर्पण करतात. तसेच स्वप्नात संतुष्ट, शांत, अन्य स्त्रियांच्या त्यागी, वेदभ्यासी, स्वकर्मपरायण, शुभशीलवान, नित्य अग्निहोत्र करणाऱ्या, त्रिकाल संध्या करणाऱ्या, ब्राह्मणांकडून स्वकल्याण इच्छिणाऱ्या मनुष्याने श्रद्धापूर्वक श्राद्ध करावे. मनुष्य लोकात ते पुरुष धन्य असतात व तेच पृथ्वीवर वंदनीय असतात. जे भगवानांच्या चरणकमलांचा आश्रय घेतात, देवांचा स्वामी प्रत्यक्ष जलाशयी भगवानांचे दर्शन घेतात, त्या तीर्थात जो पुरुष एक जो जो त्या तीर्थामध्ये जो पुरुष एक पक्ष उपास करतो, या 12 दिवसांचा निरंतर त्याचा उपास असतो. या उत्तम चांद्रायण व्रत चंद्राच्या कलानुसार ग्रास ग्रहणपूर्वक शास्त्रीय विधीचे पालन करतो, कठोर मासिक व्रत करतो, षडानन व्रत 6व्या दिवशी अन्नग्रहण शिवाय 5व्या दिवशी अन्नग्रहणाच्या रूपात व्रत करतो, तो उत्तम गतीला प्राप्त होतो. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंड म्हणाले, यानंतर तीळधेनूच्या दानाचे फल सांगतो. जसे ज्याला जेव्हा जेव्हा शक्य होईल तसे त्याला तेव्हा ती तीळधेनू द्यावी. शिवाय ती देण्याने ते शुभ फलाची प्राप्ती होते. मी तुम्हाला सांगतो ऐका. पवित्र नैमिषारण्यात श्री नारद मुनी आदीच्या मुखाने हे अनेक वेळा मी श्रवण केले आहे आणि उत्तम कथानक प्रथम ऋषी वेदव्यासांच्या मुखाने ऐकले आहे. हे वर्णन आयुवर्धक, मंगलदायक, कीर्तिदायक आणि याचे कथन करताना, श्रवण पठन करताना ब्राह्मण अनंत ब्राह्मणांना अन्नदान आणि जलदान करण्याचे अनंत फलाची प्राप्ती होते. हे ध्यानात ठेवावे की गाय, घर, शय्यासन, स्त्रिया शक्यतो अनेकांना देऊ नये. वाटलेली दक्षिणा या सर्व वस्तू दान केल्यास दात्याला पुण्य मिळत नाही. युधिष्ठिर, एक वस्तू एकमेकाला द्यावी. ती एक वस्तू खूप जणांना दिल्यास ती वाटून घेण्यास जर विकली तर 7 पिढ्या जळतात. काळे तीळ, पांढरे तीळ तसेच गोमूत्र समान रंगाचे तीळ असतात. या रंगीत तिळाची रंगबिरंगी गाय या तिचे वासरू तयार करावे. यथाशक्ती सर्वांना 4 द्रोण 32 सेर तिळाची गाय तयार करणे उचित आहे. कमीत कमी 1 द्रोण म्हणजे 8 सेर तिळाचे वासरू तयार करावे. यामुळे इच्छेनुसार परिणाम होतो. या बाबतीत ज्या देशात परिणाम निश्चित केले आहे त्या परिमाणाने ते बनवल्यास मनुष्याला अक्षय फलाची प्राप्ती होते. आणि सुखपूर्वक पवित्र भूमीत त्याची परमश्रद्धेने रचना करून पुष्प, धूप आणि अक्षत आदींनी भूमिपूजन करून ते कार्य करावे. तिच्या दोन्ही कानात रत्न, नेत्रात दीपक, छातीत चंदन, पायात सुवर्ण, त्यावर मध आणि तूप घालणे, मोहरीची छाटलेली रोपटी, गळ्यात लटकवलेले कांबळे व कांबळ्यांच्या पाठीमागच्या भागात मध व तूप वेगवेगळे देणे आणि तिला सोन्याचे शिंग, चांदीचे खूर सोन्याच्या शेपटीने युक्त करावे. रत्नांचा पृष्ठभाग व कांस्याची दोन्ही बनवून द्यावी. त्यामुळे बाल्य अवस्थेतील पाप, अज्ञानामुळे झालेले पाप, वाणी कर्मद्वारा केलेले पाप अथवा मनात चिंतन केलेले पाप, जलात थुंकणे, ओलांडणे, धर्मभ्रष्ट स्त्रीशी संगम करणे, गुरुपत्नीशी संभोग करणे, सुवर्णचौर्य, दारू पिऊन होणारे पाप तीळधेनू शुद्ध करते. दिवस रात्रीच्या उपवासाने विधिपूर्वक ती तीळधेनू दान करावी. यमपुरात भयंकर वैतरणी नदी प्रसिद्ध आहे. वाळू लोखंडाच्या दगडाचे ते स्थल आहे, जिथे पापी लोक शिजवले जातात. जिथे अविची नावाचा एक नरक आहे. ते दोन यामल पर्वत आहे, जिथे लोखंडाच्या तोंडाचे कावळे व भयंकर कुत्रे, तलवारीच्या पात्या समान पाने असलेल्या वृक्षाचे असपत्र वन आहे. या यमराजाच्या ज्वालायुक्तीच्या भट्टीत आहे. देव मंदिराच्या पुजाऱ्याला देऊ नका. जो वेद पारंगत नाही, ब्राह्मण असून सर्व वस्तू विकणारा, मित्रघात करणारा, कृतज्ञ, मंत्रहीन अशा ब्राह्मणाला हे दान देऊ नये. वेदांत सूक्ष्मदृष्टीने जाणणाऱ्या वेदपाठी कुटुंबवत्सल ब्राह्मणाला दान द्यावे. वेदांताचे तत्वज्ञ विद्वानांचा वेद पारंगत पुत्र, गृहपालक, सर्वांगसंपन्न, सदाचारी, प्रियभाषी ब्राह्मणाला दान देणे उत्तम होय. हे भरतवंश उत्पन्न राजा, माघी पौर्णिमा, कार्तिकी पौर्णिमा, वैशाखी पौर्णिमा आणि मार्गशीर्ष पौर्णिमा, आषाढी पौर्णिमा, चैत्र पौर्णिमा, दक्षायन उत्तरायणाच्या सुरुवातीचा विशुष काल जेव्हा दिवस व रात्र समान असते, व्यतिपात समयी षडशीतिमुख सूर्याच्या विशेष संक्रमणात अर्थात मिथुन कन्या 3 संक्रांती समयी तसेच गजच्छाचे योग जेव्हा चंद्र माघी व सूर्यहस्त नक्षत्रात असेल, यमराजाची तिथी दशमी असेल त्या काळात हे दान द्यावे. हे अनक तीळधेनूच्या दानाचा हा विधी मी तुम्हाला सांगितला. हे उत्तम दान देऊन मनुष्य यमकडून सत्कार प्राप्त करून घेतो आणि मरणोनंतर निसंशय विष्णू लोकामध्ये जातो. विधिवत जर तीळधेनू दान करणारा निसंदेह सूर्यमंडलाला भेदून परलोकात जातो आणि सूर्यलोकामध्ये हजारो वर्ष राहतो. चक्रतीर्थाच्या संपूर्ण फलाचे वर्णन मी तुम्हाला सांगितले. जो कोणी हे भक्तिपूर्वक हे आख्यान श्रवण पठन करेल तो मनुष्य समस्त पापातून मुक्त होतो. असा स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील जलाशयाच्या तीर्थाचे महात्म्याचे वर्णन होते. तर मी ते तुम्हाला सांगितले. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझे हे जलाशयाच्या तीर्थाचे महात्म्याचे वर्णन आवडले असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आता आपण चंडादी तीर्थाचे महात्म्याचे वर्णन ऐकणार आहोत. मुनिश्रेष्ठ मार्कंड म्हणाले, राजा, त्यानंतर चंडमुंड दैत्याद्वारे स्थापित परमपवित्र चंडादी तीर्थ आहे. ते नृपश्रेष्ठ पूर्व चंडमुंड नावाचे दैत्य होते. त्या दोघांनी श्री नर्मदाच्या तटावर आश्रय घेऊन महातप केले. त्रैलोक्याचा अंधकार दूर करणाऱ्या भगवान सूर्यदेवाचे ध्यान करत तेथे उग्र तप करू लागले. त्याच्या तपाने संतुष्ट होऊन हे पार्थ, श्री नर्मदाच्या शुभ तटावर दिव्य रूपात प्रकट होऊन भगवान सूर्यदेव म्हणाले, वा उत्तम, तुम्ही दोघे वीर इच्छेनुसार मनवंचित वर मागितले. मुंड म्हणाले, सूर्यदेव, आम्ही दोघंही सर्व देवांनी पराजित न होणाऱ्या, सदा सतर्क व सर्व काळ सर्व रोगरहित राहावे. जलशोषण करणाऱ्या सूर्यदेवाने त्या दोघांना असेच व्हावे असा वर दिला. त्यानंतर सूर्यनारायण अंतर्धान झाले. तेव्हापासून चंडमुंडांनी निजसिद्धीसाठी परमभक्तीने श्री शंकराची स्थापना केली. तेथे देव, मनुष्य, ऋषी, पितृगणांचे तर्पण करते.
राजा, असे केल्याने मनुष्य सूर्यलोकात श्री ब्रह्मदेवाचा एक दिवसापर्यंत सुखाने राहतो. हे भूपती, मनुष्याने तेथे षष्ठी तिथीला तुपाचा दिवा प्रज्वलित केल्यास तो सर्व पापांपासून मुक्त होतो, सूर्यलोकात जातो. हे भरतवंश श्रेष्ठ, जो चंडातीर्थ तीर्थोपतीचे कथन व श्रवण करतो तो सदा मानसिक व्यथा, शारीरिक पीडारहित होऊन सदा विजयी होतो. असा स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या चंडादी तीर्थाचे महात्म्याचे वर्णन होते. आता यमहास्य तीर्थाचे वर्णन. मुनिश्रेष्ठ मार्कंड म्हणाले, राजेंद्र, त्यानंतर श्री नर्मदाच्या तटावर स्थित सर्व पापहारी अत्युत्तम यमहास्य तीर्थात जावे. राजा युधिष्ठिराने विचारले, ब्राह्मण श्रेष्ठ, पृथ्वीवर यमहास्य तीर्थ कसे झाले? हे सर्व आपण मला सांगावे. मला खूप उत्सुकता आहे. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंड म्हणाले, हे महाप्राज्ञ राजकुमार, वा छान, तुम्ही मला खूप छान प्रश्न विचारला. पूर्वी एकेकाळी तुमचे पिता यमराजही पुण्यदायिनी श्री नर्मदात स्नान करावयास आले होते. युधिष्ठिर धोबीने धुतलेल्या निर्मल वस्त्राप्रमाणे ते धर्मराजही निर्मळ देही झाले. निज निर्मळ शरीर पाहून आश्चर्यचकित होऊन यमराज हसत म्हणाला, पापबुद्धी मानव माझ्या यमपुरीत का येतात? मनुष्याने केवळ एक वेळा श्री नर्मदात स्नान केल्यास त्यास विष्णुपदाची प्राप्ती होते. या नर्मदा नदीचे महात्म्याचे श्रवण पठण केले तरी पण त्याला विष्णुपदाची प्राप्ती होते. नर्मदा पुराण जर ऐकले तर कायमस्वरूपी हजारो वर्ष त्याला वैकुंठ लोकाची प्राप्ती होते. समर्थ असून जे पुण्यजल श्री नर्मदाचे दर्शन करत नाही ते जन्मापासून आंधळे, मृत आणि पांगळे असतात. समर्थ असून पुण्यजल श्री नर्मदाचे दर्शन करत नाही त्या कारणास्तव लोकशासन करणारे यमराज हसले. यमराजाने तेथे श्री शिवलिंग स्थापन करून स्वर्गात प्रस्थान केले. हे राजा, यमहास्येश्वर तीर्थात जो मनुष्य क्रोधावर ताबा मिळवून जितेंद्रिय होऊन विश्वेता अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशीला परमभक्तीने उपवास करतो या सर्व पापातून मुक्त होतो. राजेंद्र, रात्री तेथे जागरण करून तुपाचा दिवा लावावा. असे केल्याने मनुष्याला जे फळ मिळते त्यासंबंधी ऐका. असे केल्याने मनुष्य अगम्य स्त्रीकडे कधी बघत नाही, अभक्षण पदार्थाचे भक्षण कधी करत नाही, पिण्यायोग्य पेयाच्या सेवनाने होणाऱ्या पापापासून मुक्त होतो. घेऊन जाण्यास अयोग्य वस्तू नेण्याने जिचे दोहन होते, योग्य नसून तिचे दोहन करणाऱ्या होणाऱ्या पापांचा श्री नर्मदा जलात स्नान केल्याने नाश होतो. तो मनुष्य कधी यमलोकात पाहत नाही. हे राजा, भूतलावर पितृगणांच्या उद्धारार्थ ते अतिशय गुप्त तीर्थ आहे. यमहास्य तीर्थात दान करणाऱ्याला अक्षय फलाची प्राप्ती होते. जे अमावस्याला क्रोधावर मात करून सुवर्णभूमी दान, तिळाचे दान, काळवटीच्या चामड्याचे दान तसेच तीळधेनू दानाचे दान, ब्राह्मणाचे पूजन करतात. याशिवाय जे शास्त्रविहित कर्तव्याचे पालन करणाऱ्या योग्य ब्राह्मणाला उत्तम हत्ती, घोडा, हल आदीसहित दोन बैल, कन्या, दुभती गाय, म्हैस देतात ते यमाजवळ जात नाही. हे युधिष्ठिर, यमराज म्हणजे प्रत्येक जन्मात त्याच्यावर प्रसन्न राहतात. यमाचे वाहन रेडा आहे. म्हैस त्यांची जननी आहे. म्हणून म्हैस दान केल्यास यमराज निश्चित प्रसन्न होतात. पापयुक्त असून त्यांना पुण्य यमलोक प्राप्त होत नाही. यामुळे म्हैस दान करणे उत्तम असते. तिच्या शिंगांमध्ये जल स्थापित करावे. प्रथम काळे वस्त्र तिच्यावर आच्छादावे. लोखंडाचे खूर बनावे. तांब्याने पृष्ठभाग करावा. पूर्व दिशेत मिठाचा पर्वत अग्नेय दिशेस गुळाचा पर्वत, दक्षिण कापसाचा पर्वत, नैऋत्य दिशेस तांदळाचा पर्वत, उत्तरेकडे सुवर्ण, ईशान्येला तूप स्थापित करावे. असे केल्यावर माझ्यावर यमराज प्रसन्न व्हावे असे ब्राह्मणासमोर उच्चारावे. हे श्रेष्ठ ब्राह्मण, महाभयंकर यमलोक, भयानक अस्पत्र वन, महाभयंकर ज्वाळायुक्त यमचूल, भयंकर वैतरणी, दुःखद कुंभपाक, महाभयानक काळसूत्र आणि यमल पर्वत, धारदार करवत, तैलइत्र, महाभयंकर निसंशय सोडणारे व महानाद करणारे कुत्रे तसेच गिधाडे, घोर रौरव नरक हे सर्व यमलोकात ऐकले जाते. आपल्या कृपेने आणि या तीर्थाच्या प्रभावाने सर्व मला सुखद व्हावे. हे ब्राह्मण, या दानाच्या प्रभावाने शिवाय यमराजाच्या कृपेने मी जन्मोजन्मी नरकात जाऊ नये असे सांगावे. यमास्य तीर्थाचे जे वर्णन जे पुरुष श्रवण पठण करतात या जे स्त्री श्रवण पठण करतात ते सुद्धा पापरहित होऊन यमलोकात पाहत नाही. असा स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील यमहास्य महात्म्याचे वर्णन होते, तर ते तुम्हाला मी श्रवण करवले. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला हे शिवनर्मदा महापुराण आवडले असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि माझा आत्मविश्वास नक्की वाढवा. कमेंट्स करायला विसरू नका. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझे व्हिडिओ ऐकत आहोत, आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. हर हर नर्मदे, हर हर नर्मदे, हर हर नर्मदे.